नमस्कार, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने फोडणीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. नुसत्याच सुगंधाने खावंसं वाटणारं आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवणार आहोत. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. तर हे फोडणीचं वरण कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. इथे आपण एक वाटी तुरीची डाळ आणि पाव वाटी आपण इथे मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण ती 10 ते 15 मिनिटासाठी डाळी एकत्र करून आपण डाळी भिजवून घेतल्यानंतर आता नुसती शिजवून घेतलेली आहे. साधारण डाळ शिजत आल्यानंतर त्याच्यावर फेस येतो, तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. इथे आपण आता डाळीवर जो आलेला फेस आहे तो काढून झाल्यानंतर इथे आपण एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं मध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. इथे मी पातेल्यामध्ये ही डाळ शिजवून घेतलेली आहे. टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता आपण आता डाळीमध्ये मिक्स करून झालेला आहे. इथे आपण आता पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे, अर्धा चमचा जिरे, 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. त्यामुळे डाळ पचायला हलकी जाते, म्हणजे तुरीची डाळ थोडी पचायला जड असते, त्याच्यामुळे इथे आपण 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. हळद, हिंग आणि जिरे आपण छान डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे पाहू शकता डाळ साधारण शिजत आल्यानंतर आपण टोमॅटो, मिरची आणि जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता डाळ साधारण शिजायची आहे, त्याच्यामुळे इथे आता डाळ आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता डाळ छान शिजलेली आहे, टोमॅटो अगदी एकजीव झालेला आहे. अशा पद्धतीने आपण डाळ छान शिजवून घेतली म्हणजे डाळीला चव छान येते. तर इथे आता डाळ शिजल्यानंतर गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे तुम्हाला वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आता डाळ शिजल्यानंतर एकदा अशा पद्धतीने डाळ मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे डाळीतील पाणी वेगळं होत नाही आणि डाळ वेगळी होत नाही. इथे आपण आता फोडणी करून घेणार आहोत. पातेलीमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर इथे आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक ठेचून घेतलेले आहेत, ते आपण आता रंग बदलेपर्यंत परतवून घेणार आहोत. फोडणीचा जर कच्चेपणा राहिला तर वरण जे आपण बनवतो फोडणीचं त्याला खमंगपणा उतरत नाही, त्याच्यामुळे फोडणी तयार करताना लक्षात ठेवा गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. इथे आपण आता 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. हिरव्या मिरचीमुळे छान असा स्वाद येतो, नक्की वापर करा. आणि 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे आणि 2 चिमूटभर आपण हळदीचा वापर करणार आहोत. हळद आपण डाळ शिजताना सुद्धा वापरलेली आहे. फोडणीमध्ये थोडासा वापर केल्यामुळे डाळीला रंग छान येतो. फोडणी करताना लक्षात ठेवा गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. फोडणी छान खमंग तयार करून झाल्यानंतर जी डाळ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे ती आपण फोडणी करून घेणार आहोत. डाळ फोडणीला दिल्यानंतर एकदा ढवळून घ्यायची आहे.
आता इथे तुम्हाला हे फोडणीचं वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. पातेल्यामध्ये आपण डाळ शिजवून घेतली त्याच पातेल्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आपण आता 4 ते 5 मिनिटांसाठी वरण उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला वरण छान उकळून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व फोडणीचा आणि मसाल्यांचा जो स्वाद असतो तो वरणामध्ये उतरतो. तर इथे आता 4 ते 5 मिनिटांमध्ये वरण छान उकळलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. इथे वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर. नुसत्याच सुगंधाने खावंसं वाटणारं हे फोडणीचं वरण नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. नुसत्याच वरणाबरोबर 2 घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे वरण तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.